सध्या ऊसगळीत हंगामाची वाटचाल अंतिम टप्प्याकडे सुरू आहे. तुटलेला खोडवा तसंच लागणीच्या ऊस भरणीच्या कामात भुदरगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी गुंतला आहे. सध्या शेत शिवारात ऊस भरणीची लगबग सुरू असून बळीराजा भरणीच्या कामात गुंतला आहे. भुदरगड तालुक्यात ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. लागण करून आणि कारखान्याला ऊस पाठवून 3 महिने उलटल्यानंतर ऊसाची भरणी केली जाते. सध्या बळीराजा शेती कामात गुंतलाय. बैलांच्या घटत्या संख्येमुळे आता अधिकाधिक ऊस भरणी आधुनिक पद्धतीनं म्हणजेच यांत्रिक पद्धतीनं होतीये. यासाठी पॉवर टिलरचा वापर केला जातोय. तर भुदरगड तालुक्यात आधुनिक यंत्रासह बैलांच्या सहाय्यानं ऊस भरणी होतीये. ऊस पिकाच्या मुळाला आधार मिळावा आणि ऊस पीक जोमात यावं यासाठी ऊस लागणीनंतर तिसऱ्या महिन्यात ऊस भरणी केली जाते. बळीराजा, सर्जा राजा हे जीवाभावाचे जोडीदार घेऊन शेताच्या बांधावर सकाळच्या प्रहरी दाखल होत आहेत. गेल्या वर्षी झालेल्या अतिपावसानं ऊस उत्पादकांना मोठा फटका बसला. यंदा बदलत्या ढगाळ हवामानामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आलाय. परिणामी औषधं, रासायनिक खतं, कीटकनाशक आणि भरणीच्या कामांचे वाढलेले दर, त्यामुळे ऊस शेती परवडत नसल्याच्या भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहेत.